ओम शांती. पाच मार्च दोन हजार आठची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संगमच्या बँकेत सायलेन्सची शक्ती आणि श्रेष्ठ कर्म जमा करा, शिवमंत्राने मीपणाचे परिवर्तन करा. आज बापदादा मुलांचा स्नेह पाहत आहेत. सगळे स्नेहच्या विमानाने मधुबनला पोहोचले. स्नेहचे विमान सहजच स्नेहीजवळ पोहोचवून देते. आज मुलं शिवरात्री, शिवजयंती, बाबांची आणि आपला जन्मदिवस साजरा करायला जमलेले आहेत. बापदादाही आपल्या आपल्या वतनमधून सगळ्या मुलांचा जन्मदिवस साजरा करायला आले. पूर्ण कल्पामध्ये हा जन्मदिवस न्यारा आणि अतिप्यारा आहे. साऱ्या कल्पामध्ये आत्म्यांचा आत्मा जन्मदिवस साजरा करतात, पण इथे अलौकिक जन्म परमात्मा आत्म्यांसोबत साजरा करत आहेत. आणि या जन्म या जन्माची विशेषता आहे की जे पूर्ण कल्पातही नाही. बाबांचा आणि मुलांचा जन्मदिवस एकच आहे. याला शिवजयंती पण म्हणतात आणि शिवरात्री पण म्हणतात. बाबांच्या जन्माबरोबरच कर्तव्याचीही यादगार आहे. अंधकार दूर करणे आणि प्रकाश पसरवण्याची यादगार आहे. असा अलौकिक जन्मदिवस बापदादा मुलांसोबत आज साजरा करत आहेत. भाग्यवान मुलं आहेत. भक्त लोकही हा उत्सव मोठ्या भावनेने आणि प्रेमाने साजरा करतात. मुलांनी या दिव्य जन्मामध्ये श्रेष्ठ अलौकिक कर्म केलेले आहे, आताही करत आहेत. याचीच यादगार रूप अल्पकाळासाठी, अल्प वेळेसाठी भक्त लोक साजरी करतात.
मुलं एका जन्मासाठी संपूर्ण पवित्रतेचे व्रत घेतात. भक्तांनी नक्कल तर केली आहे, पण एक दिवस पवित्रतेचे व्रत ठेवतात. मुलांचे पूर्ण जन्म पवित्र अन्न व्रत, अन्नाचे व्रत आहे आणि ते एक दिवस ठेवतात. बापदादा अमृतवेलेमध्ये पाहत आहेत. भक्तही काही कमी नाहीत, त्यांची पण खूप विशेषता आहे. बापदादांची हीच इच्छा आहे की मुलांनी जी प्रतिज्ञा केली आहे सारखे बनायचे आहे, ती पूर्ण केली पाहिजे. मुलांच्या सूरतमध्ये बाबांची मूरत दिसली पाहिजे. प्रत्येकाचे बोल बापाचे बोल वाटले पाहिजे. बापदादांचे बोल वरदान रूपाचे बोल असतात. बापदादांनी हेही सांगितले आहे, जन्म होताच सांगितले की माया या श्रेष्ठ जीवनात सामना करणारच आहे, पण मायाचे काम आहे येणे आणि मुलांचे काम आहे दुरूनच आत्म्याला मायाला पळवून लावणे. बाबांनी पाहिले काही मुलं मायाला दुरून पळवून लावत नाही. माया येते, येऊ देतात, मायाच्या प्रभावामध्ये येतात, मग मायाची सवय पडते. मायाला असं वाटते येऊ देतात तर ती नेहमी नेहमी येते. वेळेवर विजय प्राप्त करण्यासाठी मन आणि बुद्धीमध्ये कॅचिंग पॉवर आणि टचिंग पॉवर दोन्हीची खूप गरज आहे. अशी परिस्थिती येईल की कुठे दूर असतानाही स्वच्छ आणि स्पष्ट बुद्धी असेल तर बाबांचा इशारा, डायरेक्शन, श्रीमत कॅच करता येईल. म्हणून बाबा म्हणतात सायलेन्सची शक्ती जमा करायला पाहिजे. व्यर्थ संकल्प स्वप्नातही नाही यायला पाहिजे. म्हणून म्हणतात मन जीते जगत जीत.
एका सेकंदामध्ये स्वीट सायलेन्सच्या अनुभूतीमध्ये मगन होता आले पाहिजे. कारण सायन्स आणि सायलेन्स, सायन्सही आता अतिमध्ये जात आहे. सायन्सवर सायलेन्सच्या शक्तीचा विजय होईल तेव्हाच परिवर्तन होईल. सायलेन्सच्या शक्तीने दूर असलेल्या आत्म्यालाही मदत करता येईल, सकाश देता येईल. सायलेन्सची शक्ती किंवा आपल्या श्रेष्ठ कर्मांची शक्ती जमा करण्याची बँक फक्त आताच उघडते, आणखी कोणत्या जन्मात जमा करता येत नाही. बापदादा एक एक मुलाला सोबत घेऊन जाणार आहेत. त्यासाठी मुलांच्या हातात श्रीमतचा हात पाहिजे. त्याग, तपस्या, वैराग्य, बेहदचा वैराग्य यामध्ये फक्त एकच शब्द विघ्न टाकतो आणि तो शब्द आहे मी. म्हणून बाबा म्हणतात, जेव्हा मी म्हणतात तेव्हा मी आत्मा आणि जेव्हा माझे म्हणतात तेव्हा माझे बाबा, अशी आठवण आली पाहिजे. ओम शांती.